मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे मला प्रॉपर्टीचे अत्यावश्यक कागदपत्र मिळवताना आलेला खरा अनुभव आहे. ज्या एका जुन्या रेकॉर्डकरिता तलाठी कार्यालयात चार चकरा मारून एका पानाच्या झेरॉक्ससाठी तीनशे रुपयांपर्यंत मला खर्च आला, ते रेकॉर्ड सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर अगदी मोफत उपलब्ध होते. फक्त माहिती नसल्यामुळे माझा वेळ आणि पैसा उगाच खर्च झाला. असेच जमिनीचे कितीतरी जुने records जसे आठ अ उतारा, satbara उतारा, जुन्या ferfar नोंदी आणि इतर बऱ्याच कागदपत्रांच्या जुन्यातल्या जुन्या प्रती व्यवस्थित स्कॅन करून शासनामार्फत जनतेसाठी जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. यापैकी एकोणीसशे तीस किंवा त्यापूर्वीचा जुन्यातला जुना satbara कसा मिळवता येतो याबाबत आपल्या चॅनलवर व्हिडिओ आधीच पोस्ट केलेला आहे. जो बघायचा असेल तर व्हिडिओची लिंक वर I button आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जमीन अथवा प्रॉपर्टी संदर्भातील एखाद्या विशिष्ट सर्वे नंबरची खूप जुनी ferfar नोंद online कशी मिळवायची याची माहिती बघणार आहोत. संपूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. नमस्कार मित्रांनो, आपले अभिलेख ही महाराष्ट्र शासनाची वेबसाईट ज्यावर रजिस्टर व लॉग इन करण्याबाबतच्या सर्व स्टेप्स तुम्हाला satbaraच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील, त्यामुळे तो व्हिडिओ अवश्य बघा. वेबसाईटची लिंक देखील तुमच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यावर क्लिक करून रजिस्ट्रेशन व लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईटचे इंटरफेस ओपन होईल. इथे बेसिक सर्च या पेजवर जिल्हा, तालुका, गाव, कागदपत्राचा प्रकार किंवा डॉक्युमेंट टाईप आणि व्हॅल्यू असे सर्च बॉक्सेस दिलेले आहेत. प्रत्येक बॉक्समध्ये विचारलेली माहिती सिलेक्ट करूया. सर्वप्रथम लिस्टमधून जमीन ज्या ठिकाणी आहे तो जिल्हा सिलेक्ट करा, त्यानंतर तालुका, तसेच जमीन किंवा प्रॉपर्टी ज्या गावात असेल ते गाव या लिस्टमधून सिलेक्ट करा. मित्रांनो, डॉक्युमेंट टाईपमध्ये जे रेकॉर्ड किंवा कागदपत्र तुम्ही शोधत आहात जसे satbara, प्रॉपर्टी कार्ड, आठ अ उतारा, old mutation म्हणजे जुनी ferfar नोंद इत्यादी, ते या लिस्टमधून सिलेक्ट करा. इथे जुन्या ferfar नोंदीकरिता आपण old mutation हा ऑप्शन निवडणार आहोत. आता नोंद शोधण्याकरिता तुम्ही या बॉक्समध्ये गट नंबर, हिस्सा नंबर, mutation नंबर म्हणजे ferfar क्रमांक, जुना सर्वे नंबर किंवा प्लॉट नंबर टाकू शकता. विशिष्ट ferfar नंबर टाकून तो कसा download करायचा हे देखील आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. त्याआधी सर्वे नंबरचा वापर करून जुन्या नोंदी कशा मिळवता येतात हे आपण जाणून घेऊ. मित्रांनो, जमिनीचा सर्वे नंबर यासाठी की त्या सर्वे नंबरवर आजपर्यंत किती ferfar आणि कोणत्या सालापासून नोंदवले गेले आहेत याची माहिती समजते आणि अत्यंत जुन्या नोंदीसुद्धा सहज मिळवता येतात. इथे सर्वे नंबर टाईप केल्यानंतर सर्च बटन क्लिक करा.
काही क्षणात त्याखाली सर्च रिझल्ट म्हणून एक टेबल डिस्प्ले होईल, ज्यामध्ये एंटर केलेल्या सर्वे नंबर, गट नंबर, mutation नंबर म्हणजे ferfar क्रमांक आणि mutation इयर ferfar सालानुसार वेगवेगळे records डिस्प्ले होतील. इथे तुम्ही बघू शकता एकूण तीन पेजेस या ठिकाणी आहेत. जर फक्त mutation इयरचा कॉलम बघितला तर या तीनही पेजेसवर सर्वात जुना रेकॉर्ड हा एकोणीसशे चाळीस सालचा आणि सर्वात लेटेस्ट ferfar रेकॉर्ड हा दोन हजार बारा सालचा उपलब्ध असल्याचे आपल्याला समजते. समजा आपल्याला एकोणीसशे चाळीस सालची ferfar नोंद download करायची असेल तर त्यासमोरील ॲड टू कार्ट या बटनवर क्लिक करा. त्यानंतर खाली असलेले रिव्ह्यू कार्ट हे बटन क्लिक करा, ज्यामुळे माय कार्ट नावाने नवीन पेज उघडेल. मित्रांनो, सिस्टममध्ये जुने records शोधण्याकरिता कधीकधी वेळ लागतो, त्यामुळे या पेजवर लगेच कंटिन्यू बटन क्लिक केले असता असा पॉपअप मेसेज डिस्प्ले होण्याची शक्यता आहे. म्हणून मी तुम्हाला रेकमेंड करेल की तीन ते चार मिनिटांनंतर हे कंटिन्यू बटन क्लिक करा, ज्यामुळे एक नवीन page download request summary display होईल, जिथे करंट फाईल स्टेटस हे अवेलेबल म्हणजे उपलब्ध असे दाखवले जाईल. याचा अर्थ तुम्ही शोधत असलेले कागदपत्र या वेबसाईटवर उपलब्ध आहे. ते कागदपत्र download करण्यासाठी अथवा बघण्यासाठी त्यापुढील व्ह्यू बटन क्लिक करा. तर आता तुम्हाला समजले असेलच की या एका प्रतीसाठी मी माझा वेळ आणि पैसा उगाच खर्च केला असे का बोललो. तसेच इतके जुने रेकॉर्ड सापडवणे आणि मिळवणे ते किती सोपे आहे, फक्त योग्य मार्गदर्शनाची गरज असते. आता इथे दिलेल्या download बटनवर क्लिक करून आपल्याला ही ferfar नोंद download आणि पाहिजे तेव्हा प्रिंट करता येते. आता जर तुमच्याजवळ विशिष्ट ferfar क्रमांक उपलब्ध असेल तर तो या सर्च बॉक्समध्ये टाईप करून सर्च बटन क्लिक करा. म्हणजे अशा प्रकारे फक्त तो ferfar क्रमांक असलेले डॉक्युमेंट सर्च रिझल्ट टेबलमध्ये डिस्प्ले होईल, जो आपल्याला त्याच प्रकारे ॲड टू कार्ट करून व्ह्यू आणि download करता येतो. तर मित्रांनो, कोणताही satbara असो, कितीही जुनी नोंद असो, सरकारी कार्यालयांमध्ये चकरा मारण्याआधी किंवा अधिकचा पैसा खर्च करण्याअगोदर या वेबसाईटवर ते कागदपत्र उपलब्ध आहेत का ते जरूर पहा, कारण वेबसाईटच्या लॉग इन पेजवर एक सूचना आपल्याला बघायला मिळते. Content of this website is owned, published and managed by Revenue Department, Government of Maharashtra. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.